आताच्या क्षणाची मोठी बातमी, एक नवीन संकट राज्याच्या दिशेने. पुढील काही तासात महाराष्ट्राला chakrivadal धडकणार, सोसाट्याचा वारा सुटणार, समुद्र खवळणार, राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मान्सूनपूर्व पावसानं राज्यात सर्वत्र हाहाकार माजवलेला असतानाच आणखी एक संकट राज्याच्या दिशेने येत आहे आणि हे संकट म्हणजे भयंकर chakrivadal. राज्यात पुढील काही तासात चक्रीवादळाची शक्यता असल्याचा इशारा हवामान खात्याने जारी केला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात, उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. chakrivadal सदृश वाऱ्यांची ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, असा प्राथमिक अंदाज हवामान खात्याने वर्तवत नागरिकांना अतिदक्षतेचा इशारा दिला आहे. वाऱ्यांची ही दिशा बदलल्यामुळं कोकण घाटमाथ्यावर पुढील 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच यावेळी ताशी 50 ते 60 किमी वेगाने वारे वाहणार असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.